आम्ही सर्वजण सांगलीत राहणारे व इस्लाम धर्माला मानणारे मुस्लिम नागरिक आहोत. आपणास उपरोक्त विषयान्वये कळवितोय की आम्ही सर्व भारतीय मुस्लिम हे मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांना मुस्लिम धर्माचा प्रेषित नबी मानत असून आमच्या धार्मिक भावना त्यांच्याशी जोडलेल्या आहेत. इस्लाम धर्मामध्ये आणि इस्लाम धर्म मानणाऱ्या सर्व मुस्लिम लोकांमध्ये प्रेषित मोहम्मद पैगंबर यांना उच्च कोटीचं आदराचं स्थान आहे. सध्या सोशल मीडियावर राम रामगिरी महाराज मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज संस्था सरला, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांच्या एक व्हिडिओ क्लिप प्रसारित झाली आहे. त्यांनी मुस्लिम धर्माचं प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरुद्ध म्हणालेत की इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलं आहे ती म्हणजे मोहम्मद पैगंबर. या मोहम्मद पैगंबरांनी जीवनचरित्र जर तुम्ही पाहिलं तर या मोहम्मद पैगंबरांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीशी लग्न केलं. जे व्यक्ती वयाच्या पन्नासाव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीशी लग्न करू शकतं त्यापेक्षा मोठा अत्याचार काय असू शकतो? ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय असतील बघा. मुस्लिम धर्मामध्ये स्त्रियांवर जे अत्याचार घडतात त्याचं कारण त्यांचे आदर्श आहे. त्यांचे आदर्शच अत्याचारी होते, ही वस्तुस्थिती आहे. एक करोडपेक्षा जास्त मुस्लिम असे आहेत ज्यांनी मुस्लिम धर्म सोडला आहे. जे मौलाना आहेत त्यांनी दहा ते वीस वर्ष कुराणाचा अभ्यास करून त्यामध्ये अत्याचाराशिवाय दुसरे काही नाही असे लक्षात आल्यानंतर मुस्लिम धर्म सोडला. अशा प्रकारचे व्हिडिओ क्लिप सोशल मीडियाद्वारे प्रसारित करून इस्लाम धर्म आणि इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल खोटी माहिती देऊन मुस्लिम लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. सदर व्हिडिओ क्लिप प्रसारित करण्यामागे धार्मिक तेढ निर्माण करण्याचा त्यांचा हेतू आहे. त्यांच्यासोबत सामील असलेले दुष्ट हेतू असलेल्या लोकांचा शोध घेऊन त्या सर्वांविरुद्ध गुन्ह्याची नोंद होऊन त्यांना कठोर शासन करण्यात यावे.
अहमदनगर जिल्ह्यातील तथाकथित रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित पैगंबर मुस्लिम समाजाचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल चुकीच्या माहितीनुसार कमी अभ्यासानं व जातीवाद पसरवणे व भावना दुखवण्याच्या उद्देशाने जे विधान केलेलं आहे त्या विधानाचा निषेध म्हणून व त्यांच्यावरती कायदेशीर मार्गाने कारवाई आहे म्हणून आज आम्ही सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे तक्रार दाखल करण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे. त्या आशयाचं तसं निवेदन पण आम्ही आज इथं दिलेलं आहे. मी सांगली शहर पोलीस स्टेशनला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करावा. या महाराजाच्याबद्दल आम्हाला एक बातमी मिळाली, आम्ही टी व्हीवर बघितली की मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कुठल्याही संताच्या केसाला धक्का लावू देणार नाही. मुख्यमंत्र्यांची ही जी भाषा आहे ती एकदम योग्य व चांगली आहे. कुठल्याही संताच्या केसाला धक्का न लावू देणे प्रशासनाचं कामच आहे. त्याच पद्धतीने कुठल्याही संताच्या, कुठल्याही प्रसिद्धाच्या, कुठल्याही पैगंबराच्या भावना दुखावणार नाही त्याची पण दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याचा केसाला धक्का लागणार नाही तो संत असला पाहिजे, तो तोत्या किंवा भोंदू नसावा, ह्याची दक्षता दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. तर आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे त्यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला, अर्धवट माहितीच्या आधार आधारे जाणून बुजून जो प्रयत्न केला गेलेला आहे त्यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही सांगली शहर पोलीस स्टेशनकडे मागणी केली.